नवरात्रीची वर्गणी मागायला सगळेजण आलोय आम्ही. तुम्ही बघू शकता. तू काय करते काय? तो पण आलाय गोल्या. नवरात्रीची वर्गणी मागायला आम्ही सगळेजण आलोय. जरा बघू शकता तुम्ही, हे बघा, हे पावती पुस्तक आहे, कार्यकर्ता बघू शकता, हे अहवाल घेऊन आलाय.
अरे दाखव की नीट मागचे अध्यक्ष.
आणि खास खास वर्गणी अध्यक्ष बघा, अध्यक्ष दाखवा जरा, अध्यक्ष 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 तुमचं लक्ष आहे का?
अरे नीट दाखव. अरे हे दाखव. कार्यक्रमांची रूपरेषा पुढील प्रमाणे.
कार्यक्रमाची रूपरेषा बघा. सगळ्यांनी या कार्यक्रमाला आणि बघूयात आता वर्गणी किती देतात हे.
क्या बात है सर, क्या बात.
सगळ्यांनी सगळ्यांनी लक्ष द्या. आपण बघूयात, आपण आलोया यांच्याकडं. हे बघा, सगळे आम्ही आलोय आता वर्गणी मागायला. किती मिळते बघूया आपण आता. सुयोग दादा गेला आहेत वर्गणी मागायला, डायरेक्ट घरात गेला आहेत. तर बघूयात आपण आता. सगळी हसायला लागले बघा, हे बघा. तर अशा पद्धतीनं हे बघा सगळे, हे बघा अशा पद्धतीनं सगळे नाराज झालेत.
हा, पावती कोण दिले?
पण वर्गणी मागायला गेले पण काय मिळालेलं नाहीये. तर बघूयात आता.